नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी 35चा वर्ग करतो. 35चा वर्ग करायचा असला तर आपण जनरली काय करायला पाहिजे, 35 गुणिले 35 करायला पाहिजे. हा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ना तेव्हा तुमचा 35चा वर्ग होणार आहे. परंतु आपल्याला एक ट्रिक माहीत असते, काय, 5चा वर्ग करा 25 आणि 3च्या पुढची संख्या 4 घ्या, 4 त्रिक 12 करा, त्या दोघांचा गुणाकार करा. अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 5 जर असला तर अशा संख्येचा वर्ग करताना ह्या ट्रिकचा वापर करतात. परंतु मित्रांनो, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग करताना ह्या ट्रिकचा आपण उपयोग जेव्हा करतो तेव्हा आपल्याला हे माहीतच नसतं की ह्या ट्रिकचा उपयोग तुम्ही इतर गुणाकार करताना सुद्धा त्याचा वापर करू शकता. परंतु आपल्याला हे कधी सांगितलंच नाही मित्रांनो. आपल्याला फक्त काय सांगितलं, एकक स्थानी 5 असला की तुम्ही काय करा, त्याचा वर्ग करताना 5चा वर्ग 25 करा आणि उरलेल्या संख्येच्या काय करा, त्याच्या पुढची संख्या घ्या 10 आणि 11, त्यांचा गुणाकार करा 110 झाला 105चा वर्ग. तर हे करताना फक्त एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांच्या बाबतीतच आजपर्यंत आपल्याला शिकवलं गेलं मित्रांनो. परंतु ह्या सेम ट्रिकचा उपयोग करून तुम्ही इतर संख्यांचा सुद्धा गुणाकार करू शकता. त्या कोणत्या आहेत ते समजून घेऊ, ज्यामुळे मित्रांनो गुणाकार तुम्हाला एकदम सोपा वाटेल. ट्रिकने गुणाकार करायला फार आवडतो सगळ्यांनाच. जी ट्रिक आपल्याला माहीतच आहे त्याच ट्रिकचा वापर आपण करणार आहोत इतर गुणाकार करताना. समजून घेऊया मित्रांनो. पण त्याही अगोदर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि मित्रांनो तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं आणि हसत खेळत वेगवेगळ्या ट्रिक आपल्या चॅनलवर समजावून सांगितल्या जातात. तर चला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, सुरू करूया आजचा व्हिडिओ. संख्येच्या एकक स्थानी 5 असल्यानंतर त्या संख्येचा वर्ग करताना आपण जे बेसिक यूज करतो ना, जी ट्रिक यूज करतो ना, त्याच ट्रिकचा वापर कसा होतो बघा मित्रांनो. उदाहरणार्थ तुम्ही 55चा वर्ग करणार आहात. 55चा वर्ग करताना तुम्ही काय करता, 55 गुणिले 55च करत असतात, बरोबर की नाही? पण ते तोंडी करतो आपण. कसा पहा मित्रांनो, 5 गुणिले 5 करतात, 25 लिहून टाकतात. जनरली गुणाकार आपण असा करत नाही, पण आपल्याला एकक स्थानी 5 असताना त्या संख्येचा वर्ग कसा करायचा ना ते मी इथं समजावून देतोय आणि ते तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने दुसऱ्या संख्यांचा सुद्धा कसा वर्ग करता येतो तेही समजून घेऊ. 5चा वर्ग करतो आपण 25 होतो आणि जो हा 5 उरतो ना, या 5च्या पुढची संख्या घेतो, 5च्या पुढची 6 घेतो आणि त्या संख्येने याला गुणतो, 6 पंचे 30, हा झाला 55चा वर्ग. पण मित्रांनो मी असं केलं 93 गुणिले 97 केले, तर हे ह्या पद्धतीने करता येईल का? तर येईल मित्रांनो. कसं बघा, इथं या दोन संख्यांचा गुणाकार केला ना, एककाचा गुणाकार केला, उत्तर 25 आलं. मग इथं एककाचा गुणाकार करतो, 7 त्रिक 21, बरोबर. आणि इथं दशकामध्ये 5 होता, 5च्या पुढची 6 घेतली, 6 पंचे 30 लिहून टाकले. मग इथं दशकामध्ये 9 आहे ना, 9च्या पुढची घेतली 10, त्याने ह्या 9ला गुणलं, 10 9 90. उत्तर चेक करा मित्रांनो, 9021च याचं उत्तर असणार, काही अडचण नाही. पण मित्रांनो थोडं थांबा, या टाईपचा गुणाकार करताना त्यासाठी काही अटी आहेत. जसं इथं एकक स्थानी 5 असला तरच करता येईल तुम्हाला अशा पद्धतीचा गुणाकार, तसं ह्या टाईपच्या गुणाकार करताना सुद्धा म्हणजे एकंदरीत हा सर्व गुणाकार करताना एक विशिष्ट प्रकारची अट आहे मित्रांनो. हा गुणाकार करायला त्या अटीमध्ये तुमचं उदाहरण बसत असेल तरच तुम्ही ह्या ट्रिकने एकक स्थानी 5 असू द्या नाही तर एकक स्थानी कोणताही असू द्या अंक, काही अडचण नाही, मग तर त्या ट्रिकने तुम्ही हा गुणाकार करू शकता. अटी कोणत्या आहे ते समजून घेऊ पहिले, आणि एकदा अटी कोणत्या आहे लक्षात आलं की मग मात्र तुम्ही उदाहरण पाहिल्याबरोबर एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा करायचा ना त्याच ट्रिकने तुम्ही हे सुद्धा उदाहरण लगेच सोडू शकता. त्यासाठी मित्रांनो पुन्हा एक उदाहरण तुमच्या समोर घेतो. उदाहरणार्थ तुम्हाला 85 गुणिले 85 करायचे आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, 85 गुणिले 85 म्हणजेच 85चा वर्ग. आणि आपल्या ट्रिक माहिती मित्रांनो कोणती, एकक स्थानचा अंक 5 आहे ना त्याचा वर्ग करून लिहा खाली, 5 5 25, बरोबर. 5 5 25 लिहिले, जो दशक आहे तो दशक आणि त्याच्या पुढचा एक संख्या 8 आहे ना, 8च्या पुढची 9, त्या दोघांचा गुणाकार 9 8 72. अशा पद्धतीने आपण याचं उत्तर लिहितो. पण हे आपण कधी करू शकतो, जेव्हा आपण ह्या गुणाकाराचं निरीक्षण करू ना तेव्हा आपल्याला अट स्वतःच कळते. अटी त्यातल्या आपोआप लक्षात येतात. बघा काय अट आहे, यातली पहिली अट आहे ती म्हणजे एकक स्थानचे जे अंक आहे त्यांची बेरीज 10 आहे, त्यांची बेरीज 10 आहे. एकक स्थानचा जो अंक आहे मित्रांनो त्या दोघांची बेरीज 10 आहे. लक्षात घ्या, 5 आणि 5 10 आहे की नाही, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 आहे आणि दशक स्थानी मात्र दोन्ही अंक सारखेच आहेत, आहे की नाही. दशक स्थानी म्हणण्यापेक्षा एकक स्थानचा अंक सोडला की जे उरलेला जो अंक आहे ना ते सारखेच आहे. उदाहरणार्थ इथं तुम्ही घेतलं 105चा वर्ग, मग 105चा वर्ग म्हणजे काय, तर 105 गुणिले 105 असंच असतं की नाही. मग इथं एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 आहे. दशक स्थानी उरलेले जे अंक आहे ते सारखेच आहे का, इथं सारखे आणि इथं सारखे, बरोबर आहे. दोन अटी आहेत, दोन्ही अटीमध्ये हे उदाहरण पास झालं. मग सोडून टाका 5, एकक स्थानी 5 असणाऱ्या वर्गाची जी ट्रिक आहे ना त्या ट्रिकने 5 5 25 करा, इथं आहे ना 10 गुणिले 11 करा 110. येतंय लक्षात. आता सेम ह्याच अटीवर आधारित मी दुसरं एक गणित घेतोय बघा. उदाहरणार्थ 44 गुणिले 46, येतंय लक्षात. आता एकक स्थानच्या अंकांची बेरीज 6 4 10 झाली की नाही, आणि जसे उरलेले जे अंक आहे ते सारखेच आहे ना, उरलेले 4 4 सारखे दिसत आहे.
अटीमध्ये बसलं की नाही हे? तर मग आपल्या ह्याच ट्रिकने याचं उत्तर सोडवायचं. एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार, इथं एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करतोय आपण, 25 आला. मग इथं एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करा, 6 चौक 24. आणि दशक स्थानचं काय करतोय आपण? दशक स्थानी जो अंक आहे तो आणि त्याच्या पुढचा अंक 4 आणि 5, इथं 4 आहे ना, मग 5 घ्यावा लागेल, 5 चौक 20. झालं मित्रांनो उत्तर. उत्तर बरोबर आहे मित्रांनो, हे ह्याच ट्रिकने सोडवलंय. नाही लक्षात आलं पुन्हा एकदा घेतो, पुन्हा समजून घ्या मित्रांनो. म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल की एकक स्थानी 5 असणारी जी ट्रिक होती वर्ग करण्याची, त्याच ट्रिकचा उपयोग तुम्ही या संख्यांचा गुणाकार करताना सुद्धा करू शकता. पण हे आपल्याला कधी सांगितलंच नाही. तीन उदाहरणं तुमच्या समोर आहे मित्रांनो, हे एक, हे दुसरं आणि हे तिसरं. हे तर तुमच्या ओळखीचंच आहे. एकक स्थानी 5 दोघांचा गुणाकार करायचा आहे, तुम्हाला ट्रिक माहिती आहे, पण त्या ट्रिकचा यूज करू नका आता. का? कारण त्या ट्रिकचा वापर करताना आपण फक्त एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग करण्यासाठीच तिचा उपयोग करतोय. त्या ट्रिकचा तसा नका उपयोग करू. कसा उपयोग करायचा? एकक स्थानचे अंक दोघांची मिळून बेरीज 10 होते का? होते. मग दोघांचा गुणाकार करा, 5 5 25, उरलेले अंक सारखेच आहे ना, मग तो अंक आणि त्याच्या पुढचा अंक 7 आणि 8, 8 7 56, झाला गुणाकार. आलं लक्षात? आता इकडे बघा, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते का? 6 आणि 4 10 होते आणि उरलेले अंक सारखेच आहे का? आहे. 6 चौक 24, या दोघांचा गुणाकार होईल ना आता. मग या अटीमध्ये बसलं की लगेच एककाचा गुणाकार, इथं एककाचा गुणाकार केला आपण, 6 चौक 24 आणि 8 आणि 9, 9 8 72, झालं उत्तर मित्रांनो. बघा 9 1 9, इथं पण तसंच बघा, 9 आणि 1 10 होतात ना, मग 9 1 9 या दोघांचा गुणाकार होईल, 9 1 9 होतील. पण लक्षात ठेवा मित्रांनो, एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला जे उत्तर मिळतं ना ते 2 अंकी असलं पाहिजे. 2 डिजिटमध्येच त्याचं उत्तर लिहायचं. उत्तरामध्ये 9 1 9 होतात ना, 9च उत्तर नका लिहू, 2 डिजिटमध्ये लिहा. 2 डिजिटमध्ये लिहायचंय पण उत्तर बदललं नाही पाहिजे. मग 0 9 लिहा, झाले की 2 डिजिट. आता हे सारखेच आहे ना, मग 6 आणि 5 यांचा गुणा 6 5 30, झालं मित्रांनो उत्तर. येत आहे लक्षात आता. म्हणजे आपण 75चा वर्ग करताना ज्या ज्या ट्रिकचा उपयोग करायचो त्या ट्रिकचा उपयोग करून ही उदाहरणं सुद्धा सोडवू शकतो. तुम्ही म्हणाल ही सोडवता येतील का? नाही, 3 अंकी सुद्धा सोडवू शकता मित्रांनो तुम्ही. हे 3 उदाहरणं घेतले बघा, हे 3 अंकी आहे, त्याच ट्रिकने मित्रांनो याचं उत्तर सोडवू शकतो आपण, पण आपल्याला कधी कोणी शिकवलंच नाही. बघा शेवटचे जे 2 अंक आहे म्हणजे एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते का? होते. उरलेले अंक सारखे का? इथं 30 आहे आणि इथं 30 आहे, बघा सारखेच आहे ना, त्याच ट्रिकचा वापर करा. 6 चौक 24, एककाचा गुणाकार केला. आता इथं 30 आहे ना, 30 आणि 31 याचा गुणाकार करायचा आहे. तुम्हाला अवघड आहे का? अवघड नाही मित्रांनो. 30 गुणिले 31 कसं होणार आहे? 0 ठेवून घ्या, 31 त्रिक 3 1 3 आणि 3 त्रिक 9, 930 उत्तर आलं. काही वेळ लागणार नाही तुम्हाला हा गुणाकार करायला.
झालं उत्तर मित्रांनो. प्रत्यक्ष तुम्ही चेक करून पहा. इथं तुम्ही एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग कसा करायचा त्या ट्रिकचा वापर करून तुम्ही हे गणित हा गुणाकार सोडवू शकता मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते ना आणि उरलेले अंक सारखे बघा, हे 25 आणि 25 या दोन संख्या सारख्याच आहे ना. एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते ना, मग 9 1 9, तुम्हाला सांगितलं 2 डिजिटमध्ये उत्तर लिहायचं. एककाचा गुणाकार केल्यानंतर उत्तर 2 डिजिटमध्ये आलं पाहिजे, 2 अंकी संख्येतच लिहायचं. 9च लिहिला आहे पण 2 अंकी संख्या करून लिहिला. आता 25 गुणिले 26, 25 गुणिले 26 अवघड आहे का हो? अजिबात नाही मित्रांनो. 25 किती होतात? 150 होतात मित्रांनो. हातचे 15 आले, 25 दुने 50 आणि 10 60 65, 650 इथं लिहून टाका 65,009 हे झालं ह्या गुणाकाराचं उत्तर. इथं फक्त एक गोष्ट लक्षात राहू द्या, एककाचा गुणाकार केल्यानंतर शेवटचे 2 अंक हे शेवटचे जे उत्तर येतंय 2 अंकी संख्येत त्याचं उत्तर असलं पाहिजे. 9 1 9च होत आहे ना, मग 0 9 लिहा. इथं मित्रांनो लक्षात घ्या, अट काय, एककाची बेरीज 10 होते का 7 आणि 3 10 होते, उरलेली संख्या सारखी आहे का? आहे. मग 7 त्रिक 21 करा आणि 89 गुणिले 90 करा. लई सोपं आहे मित्रांनो, 0 ठेवून घ्या, 9 9 81, 8चा 8 आला, 9 8 72 आणि 8 80 होतात. 80 आणि 10 हे लिहून टाका. झालं मित्रांनो तुमचं उत्तर. एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा करायचा त्याच्या ट्रिकचा उपयोग करून आपण ही उदाहरणं सोडवू शकतो मित्रांनो, ज्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच पाहायचं आहे, एकक स्थानच्या अंकांची बेरीज 10 होते का आणि एकक स्थानचे अंक सोडल्यावर जी संख्या उरते ती सारखीच आहे का दोन्ही ठिकाणी. तर चला मित्रांनो, गुणाकाराची अशी एक पद्धत सांगितली मित्रांनो जी नवीन नव्हती, परंतु एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा करावा ना या संबंधीच फक्त ती आपल्याला माहीत होती. त्याच पद्धतीचा वापर करून मी आज थोडासा वेगळा गुणाकार तुम्हाला समजावून दिलाय. ही पद्धत तुम्हाला आवडली की नाही मला नक्की कळवायचंय. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो, या टाईपचे उदाहरण तुम्ही स्वतः तयार करू शकता की नाही. समजा मित्रांनो तुम्ही असं घेऊ शकता, 7 आणि 9 घेतले तर एकक स्थानी 9 आहे तर इथं एकक स्थानी 1 घ्या आणि इकडे 7च पुन्हा, अशा पद्धतीने स्वतः उदाहरण तयार करू शकता. समजा 3 अंकी संख्या घ्यायची असेल तर तुम्ही घ्या 42, इथं 7 घ्या, इथं 7 घेतलं इथं 3 घ्या आणि हे पुन्हा 42च ठेवा. करा गुणाकार याचा, 7 आणि 3 7 त्रिक 21 होतील, 42 गुणिले 43 करावं लागतील तुम्हाला. तर इथं फक्त 42 गुणिले 43 हाच गुणाकार महत्त्वाचा आहे, 427 गुणिले 423 हा गुणाकार करायची गरज सुद्धा राहत नाही.
तर चला मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. व्हिडिओबद्दलचा प्रतिसाद तुमचा ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी आणि ही पद्धत तुमच्या मित्रांना देखील माहीत व्हावी यासाठी मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब विसरू नका मित्रांनो. आपल्या गणिताच्या व्हॉट्सॲप चॅनलला तुम्हाला जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक ठेवली, त्या लिंकला टच करा आणि आपल्या व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच गणिताच्या एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.